राजगड बहरलाय या अलीकडच्या एका रीलने कित्येक लोकांना इथं खेचून आणलं. या वीकेंडला गर्दीच्या गर्दी होती आणि आम्ही सुद्धा त्या गर्दीत होतोच, पण आमचा हेतू थोडा वेगळा होता. आपण येतोय, गड पाहतोय, शिवरायांच्या पायखुणा अनुभवतोय, मग काय इथंच कचरा करून जायचं? म्हणूनच आम्ही ठरवलं, गड फक्त पाहायचा नाही, तो स्वच्छ करायचा. त्या उन्हाच्या तडाख्यात घामात भिजून राजगडाच्या प्रत्येक बुरुजावर आम्ही सेवा केली आणि तीच सेवा होती महाराजांच्या स्वराज्याप्रती असलेली आमची निशब्द शपथ. हे फक्त दगडधोंडे नाहीत, ही स्वराज्याची साक्ष आहे, जिथं आपल्या महाराजांनी आणि असंख्य मावळ्यांनी रक्त सांडून हे गडकोट उभारले आणि आपण त्यांना नीट राखूही शकत नाही.
वेणू झाले जग सारे, आत फुंकला तू प्राण. जीव हरी नाम देह झाला वृंदावन. जीव हरी नाम.